नमस्कार मंडळी, पुण्यात भरलेले गार्डन वरेली साड्यांचे प्रदर्शन. अशा तीनशे पंच्याण्णव रुपयापासून साडी आहे, तर पाहिजे चला दाखवतो.
नमस्कार मंडळी, गार्डन वरेली सैल हे आपल्या पुण्यामध्ये लागलेलं आहे. आचार्य अत्रे सभागृह, टिळक रोड, शिलाई चौकाच्या अ, तेथे समोर. येथेच तुम्हाला साड्या तीनशे पंच्याण्णव रुपयेपासून स्टार्टिंग आहे आणि साड्यांवरती तुम्हाला चाळीस टक्के डिस्काउंट आहे. ड्रेस मटेरियल चौऱ्याहत्तर रुपये मीटर पर मीटर येथे तुम्हाला मिळतात. प्रदर्शनाचा टायमिंग आहे सकाळी दहा ते संध्याकाळी आठ आणि हे प्रदर्शन एको एकोणतीस डिसेंबर दोन हजार पंचवीसपर्यंत चालू राहणार आहे. तर तुम्हाला या विविध प्रकारच्या साड्या तुम्हाला पाहिजे असेल तर प्रदर्शनाला एकदा व्हिजिट करा. पूर्ण लोकेशन आणि ॲड्रेस डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेला आहे, तर तुम्ही रील लवकर सेव्ह करा. हे अलका गार्डन वरेली सेल, टिळक रोड, बाजीराव रोड, सिलाई शिलाईच्या समोर एकदा अवश्य भेट द्या. धन्यवाद.